आज आपण बनवणार आहोत कोणतंही केमिकल न वापरता घरच्या घरी बनवलेलं शुद्ध कुंकू. तर चला तर बघूया आपण हे कुंकू कसं बनवायचं ते. इथे मी एक वाटी शुद्ध हळद घेतलेली आहे. इथे मी चुन्याचं पाणी करून घेतलेलं आहे. आपल्याला जे पानवाल्याकडे असे चुन्याचे पॅकेट किंवा चुन्याची ट्यूब मिळते तर ते घेऊन मी पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे बघा, इतपत मी पातळ केलेलं आहे. इथे मी थोडंसं गुलाब पाणी घेतलेलं आहे आणि एका लिंबाचा रस घेतलेला आहे. गुलाब पाण्याच्या ऐवजी तुमच्याकडे जर अत्तर असेल तर अत्तराचे दोन थेंब टाकले तरीसुद्धा चालतील आणि यापैकी जर काहीही नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण गुलाब पाणी किंवा अत्तर घातलं तर आपल्या कुंकवाला एक प्रकारचा मस्त सुगंध येतो. आता आपण कुंकू बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी दोन ते तीन चमचे चुन्याची निवळी घालून घेणार आहे. चुन्याची निवळी घातल्या घातल्या आपल्या हळदीचा रंग लगेच बदलायला सुरुवात झालेली आहे. हळदीचा रंग बघा कसा एकदम लाल झालेला आहे. आता आपण चमच्यानी थोडंसं कालवून घेऊया. आता त्याच्यानंतर मी थोडासा लिंबाचा रस घालणार आहे. आपण बघून बघून घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. थोडासा लिंबाचा रस घालून झाल्यानंतर मी जे गुलाब पाणी घेतलेलं आहे ते एक दोन तीन चमचे घालणार आहे. आणि हे घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित हाताने कालवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं कुंकू एकदम छान कालवलं जाईल. आता मी परत ह्याच्यामध्ये थोडंसं चुन्याचं पाणी घालणार आहे, परत थोडासा लिंबाचा रस घालणार आहे. असं आपण हळूहळू घालत अंदाज घेत घेत दोन्ही घालून मग व्यवस्थित कुंकू कालवून घेऊयात. आता मी हे मिश्रण हाताने व्यवस्थित कालवून घेणार आहे. हळूहळू हळदीचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. माझ्या हाताला पण कसा मस्त लाल रंग लागलाय बघा. जास्त कोरडं वाटत असेल तर थोडं थोडं चुन्याचं पाणी आणि लिंबाचा रस घालून आपण व्यवस्थित छान कालवून घ्यायचं आहे. मी हे सगळं आता व्यवस्थित कालवलेलं आहे. बघा किती मस्त कुंकू तयार झालेलं आहे. रंग पण खूप छान आलेला आहे. हे कुंकू केल्या केल्या लगेच थोडंसं ओलसर असतं, तर ते आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. त्यासाठी हे कुंकू उन्हात अजिबात ठेवायचं नाही. सावलीमध्ये किंवा पंख्याखाली हे कुंकू आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. छान वाळून कोरडं झालं की या कुंकवाचा रंग अजून थोडा डार्क होईल.
आणि त्याच्यानंतर हे कुंकू व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर असं हे घरच्या घरी एकदम कमी साहित्यात केमिकल विरहित कुंकू नक्की बनवून बघा. हे हळदीपासून बनवलेलं शुद्ध कुंकू देवीला किंवा आपल्याला स्वतःला लावतानासुद्धा आपल्याला खूप छान वाटेल. तर नक्की हे कुंकू करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.